टेंभुर्णी शहरामध्ये आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक भव्य दिव्य करायचं आहे, याचा पाठपुरावा आम्ही करतोय. भविष्यकाळात ते स्मारक करून प्रेरणास्थान त्या ठिकाणी ऊर्जा देणारा आम्ही त्या ठिकाणी निर्माण करणार आहे.
प्रत्येकच महापुरुषांचं काम चांगलं आहे, परंतु जयंती वाचून की नाचून केली पाहिजे?
एका अँगलनं आपण त्या ठिकाणी नाचून आणि वाचून ह्याच्यातला आज आपण घेण्यासारखा प्रश्न आहे.
राष्ट्रपिता तुमचे कर्जदार आहेत इथल्या लेकी बाळी, राष्ट्रपिता तुमचे कर्जदार आहेत इथल्या लेकी बाळी, इथले सर्व उपेक्षित जीव. तू दिवा नाही तर अख्खा सूर्य होऊन उगवला प्रत्येक झोपडीत, तू दिवा नाही तर अख्खा सूर्य होऊन उगवला प्रत्येक झोपडीत. सत्याच्या आसुडाने फोडून काढल्या माणसाचे माणूसपण सिद्ध करणाऱ्या उतरंडी, तुझाच उजेड वाहतोय आजही गावकुसाबाहेरील वस्त्यातून, आजही गावकुसाबाहेरील वस्त्यातून. अशा या क्रांतिज्योती ज्योतिबा फुलेंना त्यांच्या जयंतीदिनी अभिवादन करते.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले खरं तर शिक्षणाची दारं त्यांच्यामुळेच खुले झाले आणि हे फुले दाम्पत्य, जर फुले दाम्पत्य नसले तर मुले शिकले असते का? राधा शिकले नसते.
खरं तर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुलेंनी शिक्षणाचा तर पाया रचलाच रचला, परंतु आपण त्यांचं कार्य शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवरायांची पहिली शिवजयंती देखील महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी धरण बांधलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी रस्ते केले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या ठिकाणी पहिलं पुण्याच्या घाणपाण्यावरती ऊस लागवड केली, त्या ठिकाणी उद्योजक म्हणून देखील त्यांनी केलं. स्त्री शिक्षणाचा पाया रचला, पुरोगामी विचाराचा सत्यशोधक समाज काढला. ह्या रूढी परंपरा ज्या अनिष्ट प्रथा होत्या, परंपरा होत्या, ह्या सगळ्या समाज प्रबोधनातून त्या पुढं आणल्या आणि या पुढच्या आणि अशा असंख्य पिढ्यांना त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणातून सक्षम केलंच, परंतु आपल्याला उद्योजक होता आलं पाहिजे, समाजसुधारक होता आलं पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा एवढा मोठा इतिहास आहे की त्या ठिकाणी आपल्या आयुष्याला आणि पुढच्या कितीतरी पिढ्यांना त्या ठिकाणी प्रेरणा ठरणार आहे. मला या निमित्तानं एक आनंदाची गोष्ट आहे की मला विधिमंडळामध्ये माझ्या मतदार राजांनी जाण्याचा योग आला आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना भारतरत्न आणि सावित्रीमाईंना भारतरत्न द्यायचा जो योग होता त्या प्रस्तावाला सहमती त्या ठिकाणी देण्याचं माझ्यासारख्याला एक भाग्य मिळालं. आणि या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीमाई फुलेंचं कार्य हे आपल्याला अजरामर करत असताना आपल्याला त्यातून प्रेरणा मिळावी म्हणून आपल्याला या म्हाडा या टेंभुर्णी शहरामध्ये आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक भव्य दिव्य करायचं आहे, याचा पाठपुरावा आम्ही करतोय. भविष्यकाळात ते स्मारक करून प्रेरणास्थान त्या ठिकाणी ऊर्जा देणारा आम्ही त्या ठिकाणी निर्माण करणार आहे.
प्रत्येकच महापुरुषांचं काम चांगलं आहे, परंतु जयंती वाचून की नाचून केले पाहिजे?
एका अँगलनं आपण त्या ठिकाणी नाचून आणि वाचून ह्याच्यातला आज आपण घेण्यासारखा प्रश्न आहे की त्या ठिकाणी संघटित व्हा, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मूलमंत्र जसा बाबासाहेबांनी दिला तसंच आपण त्या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून आज एका बाजूला त्या ठिकाणी मिरवणूक होत असेल हे जरी असेल तरी दुसऱ्या बाजूला इथं 2000 मुलं त्या ठिकाणी सकाळी येऊन एक वेगळं कार्यक्रम झाला. दिवसभरामध्ये काही ठिकाणी अन्नदान होतं आहे, शिक्षणाचं दान होतं आहे, काही ठिकाणी वह्या पुस्तकं, सामाजिक उपक्रम, ह्या अशा विविध अंगाने त्या ठिकाणी जयंती होत असताना त्यातला एक भाग म्हणून त्या ठिकाणी सर्वांना एकत्र करणे हा तो भाग आहे. आणि जेणेकरून एकत्र आलो तरच संघटन झालं तरच पुढं संघर्ष करायला ताकद मिळेल आणि आपल्या जे विचार आहेत ते विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायसाठी संघटित होण्याचं एक ते माध्यम आहे.
आम्ही सुद्धा या टेंभुर्णी शहरामध्ये फूल हार तुरे यांना फाटा देत सगळ्या जे मान्यवर येतील या ठिकाणी जयंती उत्सवासाठी त्या सगळ्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक देऊन त्यांचा सगळ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. त्याचबरोबर सकाळी महात्मा फुले विद्यालयाचे 2000 विद्यार्थी या ठिकाणी या फुले पुतळ्याच्या प्रांगणामध्ये आले होते. तर विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी सुंदर अशी भाषणं या ठिकाणी सादरीकरण करण्यात आले. तर त्यांना समितीच्या वतीनं सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सगळ्यांना बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर आम्ही ही DJ वगैरे त्यांना फाटा देत या ठिकाणी मर्दानी खेळ असतील, आपले पारंपरिक वाद्य असतील, हलगी असतील, बँजो असेल, या ठिकाणी अशा सहवाद्यासह आम्ही आज मिरवणूक काढतोय.
पाहिजे आणि टेंभुर्णी शहरामध्ये मोठ्या स्वरूपात हे जयंती उत्सव शांततेनं आणि चांगल्या पारंपरिक वाद्यामध्ये साजरा केला जातो. मी कॅमेरामन अभिसह नाता सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.